मातीशी नातं असलेला, राबराब राबणारा आणि संकटातही न डगमगणारा शेतकरी. पण या सगळ्या प्रवासात त्याचा खरा सोबती कोण? तो म्हणजे बैल. त्याच बैलासाठी दरवर्षी एक दिवस येतो, जेव्हा त्याचं पूजन केलं जातं, त्याचं गौरव केलं जातं. तो सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्याच्या कष्टांचा खरा उत्सव. शेतात वर्षभर काम करणाऱ्या बैलांना मान देण्यासाठी, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. पिठोरी अमावस्येला म्हणजेच भाद्रपद महिन्यात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक अशा विविध राज्यात हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. हजारो वर्षांपासून भारतीय संस्कृतीत पशुपूजनाची परंपरा आहे. वेदांत गोपूजन, नंदी सेवा यांचं महत्त्व स्पष्ट आहे. बैल हा फक्त जनावर नाही, तो शंकराच्या नंदीचं प्रतीक मानला जातो. म्हणूनच बैलाचं पूजन हे केवळ परंपरा नाही, तर श्रद्धेचा भाग आहे. या दिवशी बैलांना स्नान घातलं जातं, त्यांना अत्तर, तेल लावलं जातं. रंगीत कड्या, शिंगांना रंग, घंटा, हार, पायात चांदीचे तोडे, अगदी नववधूसारखा साजा शृंगार केला जातो. मग त्यांचं औक्षण केलं जातं, त्यांच्या पायाला हळद कुंकू लावलं जातं. गावातून मिरवणूक निघते. ढोल, ताशा, लेझीम, नाचगाणी, सारा गाव बैलांसाठी सजतो. लहान मुलांसाठी नागडा पोळ असतो. लाकडी बैलांची पूजा केली जाते. घराघरात पुरणपोळी, खीर, करंजा असा गोडधोड बेत असतो. खेड्यांमध्ये बैलांना देव मानलं जातं. या दिवशी गावातल्या सगळ्या बैलांची एकत्र मिरवणूक होते. कुठे बैलशर्यती होतात, कुठे गोंधळ, कीर्तन का सांस्कृतिक कार्यक्रम. शेतकरी आपल्या बैलाला आपल्या बाळासारखं सजवतो आणि त्याच्या डोळ्यात त्या बैलासाठी असलेला प्रेम दिसतं. बैलपोळा म्हणजे नातं, माणसाचं आणि पशूचं. हा सण आपल्याला शिकवतो, कष्ट करणाऱ्यांचं मनापासून आभार मानावेत, कारण हे बैल नसते तर शेत उगवलं नसतं, अन्न पिकलं नसतं. पोळा म्हणजे प्रेम, सेवा आणि कृतज्ञतेचा सण. होय, आज ट्रॅक्टर, यंत्र, ड्रोन यांचं युग आहे. शेतीही आता आधुनिक झाली आहे. पण तरीही गावोगावी अजूनही हजारो शेतकरी आपल्या बैलांवर अवलंबून आहेत. कारण बैल हा फक्त कामासाठी नसतो, तो एक विश्वासू सोबती असतो. शेतीच्या छोट्या गुऱ्हाळांपासून ते रानातील नाजूक कामापर्यंत बैलाचे योगदान अमूल्य आहे. चला तर मग, यावर्षी बैलपोळा साजरा करताना आपल्या मातीशी नातं जपूया. बैलांसाठी, त्यांच्या सेवेसाठी मनापासून आभार मानूया. चला, प्रेमाने, एकतेनं आणि कृतज्ञतेने बैलपोळा साजरा करूया.